शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र विशाल. सर्वप्रथम पाटील बायोटेक या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण वेगवेगळ्या पिकाची तिथं लागवड करतोय. आता मी कापसाच्या शेतामध्ये उभा आहे, त्याच्यातच तूर पिकाची सुद्धा लागवड केलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्याही पिकाची लागवड करत असू द्या, जसं तुमचं मिरची असू द्या किंवा टोमॅटो असू द्या, काकडी, टरबूज, खरबूज, अद्रक, हळद किंवा कोणतंही फळवर्गीय पीक असू द्या, तर त्या पिकाची सुरुवातीच्या काळात जोमदार वाढ होणं तिथं गरजेचं आहे. कधी कधी काय होतं शेतकरी बंधूंनो, आपल्या जमिनीमध्ये जे काही अन्नद्रव्य उपलब्ध असतात परंतु आपल्या पिकाला ते उपलब्ध होत नाही, त्याने सुद्धा आपल्या पिकाची तिथं वाढ होत नाही. कधी कधी शेतकरी मित्रांनो, आता अचानक वातावरणामध्ये ट्रेस निर्माण झाल्यामुळं आपलं पीक ट्रेसमध्ये जातं. कधी कधी अचानक टेम्परेचर वाढतं, कधी कधी अचानक टेम्परेचर डाऊन होतं. या सगळ्या गोष्टींमुळं आपलं जे पीक आहे तर ते तणावामध्ये गेलेलं तिथं पाहायला मिळतं आणि एकंदरीत आपल्या कोणत्याही पिकाची कधी कधी वाढ होत नाही. शेतकरी बंधूंनो, पिकाची जोमदार वाढ होणं तिथं गरजेचं आहे, पिकाचा फुटवा वाढणं गरजेचं आहे, पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा होणं तिथं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच आपल्या जमिनीमध्ये जर तुम्हाला बुरशीजन्य रोग नियंत्रण करायचे असेल तर आज मी तुम्हाला जबरदस्त माहिती देतोय, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, मी आलेलो आहे आपल्या एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आणि एकंदरीत ही एक पाटील बायोटेक कंपनीची ड्रेंचिंग किट आहे. तर या ड्रेंचिंग किटचा नेमकं आपण वेगवेगळ्या पिकामध्ये कशा पद्धतीनं तिथं वापर करू शकतो, अतिशय जबरदस्त माहिती या व्हिडिओमार्फत तुम्हाला तिथं भेटणार आहे. दादा, या जी किट आहे तर याचे तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर हे आहे रिलीजर या नावाचं 90% प्युअर पावडर स्वरूपातलं सल्फरयुक्त खत. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला अजून औषधं पाहायला मिळत आहे. तर अजून एक आहे शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेटयुक्त आपल्याला कॅलनेट नावाचं खत पाहायला मिळत आहे. हे 1 किलो आहे, त्याच्यासोबत रिलीजर प्लस 1 किलो आहे आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला अजून या किटमध्ये जे काही ह्युमॉल आहे, ज्याच्यामध्ये प्युअर आपल्याला पोटॅश ऑफ ह्युमेट, ज्याचा फायदा शेतकरी मित्रांनो आपल्या पिकाला जे काही पांढऱ्या मुळांचा चांगल्या प्रकारे विकास करण्यासाठी होतो. जे कॅल्शियम नायट्रेट आहे तर ते फुटवा वगैरे काढण्यासाठी काम करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जे रिलीजर आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये जे काही अन्नद्रव्य वगैरे पडलेले आहे तर ते अपटेक करण्यासाठी मदत करणार आहे. त्याच्यासोबतच याच्यामध्ये सल्फर असल्यामुळं आपल्या पिकाला जर सल्फरची कमतरता असेल, सल्फर या अन्नद्रव्याची, तर ती सुद्धा तिथं भरून निघलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, 90% WDG या स्वरूपातलं जे सल्फर असतं तर ते एक बुरशीनाशकाचं सुद्धा काम करतं. म्हणजे आपल्या जमिनीमध्ये जे काही बुरशीजन्य रोगांचा विकास होतोय तर त्यांना थांबवण्याचं काम आपल्याला रिलीजर प्लस हे करताना तिथं पाहायला मिळणार आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, आता नेमकं याचा लाईव्ह वापर आपण या किटचा कशा पद्धतीने करू शकतो तर ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात अगोदर आपलं जे काही ह्युमॉल आहे तर आपण हे टाकीमध्ये 200 लिटर पाणी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता. 200 लिटर पाण्यामध्ये आपण सगळ्यात अगोदर जे काही ह्युमॉल आहे तर ते इथं टाकलेलं आहे. याला पूर्णपणे आधी बॉटल सगळं मिक्स करून घेऊया.
तर याला आपण अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे बऱ्यापैकी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जे कॅलनेट आहे आपलं तर त्याचा वापर करतो. हे सुद्धा 1 किलो असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर याला सुद्धा आपल्याला पूर्णपणे जे प्रॉपर द्रावण याचं तयार करून घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यामध्ये. त्याच्यासोबत आपण रिलीजरचा सुद्धा तिथं वापर करतोय शेतकरी मित्रांनो. पूर्णपणे लवकरात लवकर पाण्यात विरघळून जाणारे हे खतं आहेत सगळे शेतकरी मित्रांनो, औषधं आहेत. आपल्या महाराष्ट्रातील हजारो शेतकरी आपल्या अमृत प्लस ड्रिंचिंग किटचा वेगवेगळ्या पिकामध्ये तिथं वापर करताय. दादा, याला आता पूर्णपणे हलवून घ्या, थोडे 1-2-3 मिनटं व्यवस्थित ढवळून घेणं गरजेचं आहे. तर लाईव्हमध्ये तुम्ही पाहू शकता जे द्रावण आहे तर ते अशा प्रकारे तयार झालेलं आहे. तुम्ही इथं पाहू शकता जे द्रावण आहे आपलं 200 लिटर पाण्यामध्ये आपण इथं तयार करतोय. आणि याचा वापर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नेमकं याचा वापर आपण कशा पद्धतीने करायला हवा आहे, नेमकं कशा प्रकारे जी प्रोसेस आहे तर ती करू शकतो आणि आपल्या पिकाला तिथं फायदा मिळवून देऊ शकतो. अतिशय थोडक्यात सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काही आपलं 200 लिटर द्रावण तयार झालेलं आहे तर ते आपल्याला पंपामध्ये भरायचं आहे. एकतर पंपामध्ये भरा शेतकरी मित्रांनो, जर शक्य असेल, जर तुमच्या तिकडं पिकामध्ये ड्रीप वगैरे व्यवस्थित आथरलेलं असेल तर तुम्ही ड्रीपच्या सहाय्याने सुद्धा हे जे काही 200 लिटर पाणी आहे तर ते आपल्याला ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, ड्रीप नसेल तरीसुद्धा घाबरू नका, त्याच्यासाठी आपण फवारणी पंपाचं जे काही नोजल आहे तर ते काढून आपल्या पिकाला तिथं आळवणी करणार आहोत. तुमचं नाव, गाव, तालुका सांगा.
सौरव सोनवणे, सौरव कल्याण सोनवणे.
ओके, गाव?
गाव वडनगरी, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव.
म्हणजे तुम्ही प्रॉपर जळगावचेच आहे.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, जे काही आपण फवारणीचा पंप आहे तर तो पूर्णपणे तिथं भरलेला आहे आणि एकंदरीत आता आपण जे काही आपल्या पिकाला जी ड्रिंचिंग आहे तर ती इथं चालू करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जे फायदे आहेत तर मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितले आहे आणि दादासुद्धा त्यांच्या शेतामध्ये हा ट्रायल ह्या वर्षी घेणार आहेत आणि एकंदरीत त्यांना रिझल्ट कसा येतो याचासुद्धा आपण मनोगत पुढील काही दिवसामध्ये घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीच्या काळामध्ये चालू करा आपल्या फवारणी पंपाचं हे पहा, इथं अशा प्रकारे नोजल काढलेलं आहे आणि जे काही द्रावण आहे तर ते बऱ्यापैकी आपल्याला हे जे 10 पंप आहेत जे 15 लिटरचे असेल किंवा 150 लिटरचे असेल तर अशा प्रकारे आपण जे ड्रिंचिंग आहे तर ते आपल्या पिकाला इथं करू शकतो. जे द्रावण आहे बऱ्यापैकी 50-50 मिली जरी एका झाडापाशी पडलं तर ते आता आपल्या पिकावर अवलंबून आहे, आपलं पीक किती आहे तर त्या पद्धतीने आपण एका एकरासाठी आपल्याला हे 200 लिटर जे पाणी आहे तर ते अशा प्रकारे जे द्रावण आहे तर ते तयार करून आपण आपल्या पिकाला तिथं ड्रेंचिंग करणं खूप गरजेचं आहे. तर या अमृत प्लस ड्रेंचिंग किटची ड्रेंचिंग केल्यानंतर तुम्हाला एक 5-6 दिवसामध्ये चांगल्या प्रकारे जी काही ग्रोथ वगैरे आहे, वाढ वगैरे आहे तर ती तिथं झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्णपणे जे एकच किट आपल्याला प्रति एकरासाठी तिथं वापरणं गरजेचं आहे. या किटमध्ये तुम्ही 19 19 किंवा शेतकरी मित्रांनो 12 61 0 यांसारख्या विद्राव्य खताचा सुद्धा प्रति एकरासाठी 4 ते 5 किलो जे द्रावण तयार करताना वापर करू शकता. धन्यवाद.